उरणे नाही जीवेसाठी, उरणे नाही जीवेसाठी, जीवेसाठी उरणे नाही जीवेसाठी, उरणे नाही जीवेसाठी. उरणे नाही जीवेसाठी, उरणे नाही जीवेसाठी, विठोबाने कैची विठोबाने कैची विठोबाने कैची विठोबाने कैची.
उरणे नाही जीवेसाठी. उरणे नाही जीवे जीवे साठी, उरणे नाही, उरणे आ आ आ आ. उरणे नाही जीवेसाठी, उरणे नाही.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. माऊली ज्ञानराजांच्या जीवनाचा जिथं आलेख इथं दिलेला आहे. काय आलेख आहे महाराज? उरणे नाही जिभेसाठी, निवृत्ती दासा वेगळे सांगावया नाही उरले. जगामध्ये कोणाचा तरी अनुवाद करावा, कोणीच दिसत नाही. अवघा देवची झाला पाही, रोनिया अंतर्बाही. लक्षात घ्या, आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले. सगळीकडे देवरूपता झालेली आहे. कुणाच्या दर्शनाने? पांडुरंगाच्या दर्शनाने. परिणाम महाराज दुसरं राहिलंच नाही. दुसरे दुरी ठेले बर का, अनेक दुसरे मज नाही. नेमिली चित्ता पांडुरंग ध्यानी पांडुरंग. देवाशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. त्याचं कारण आहे डोळ्याची काय घेतात ते वृत्ती नाही, मनाची वृत्ती आहे. कॅनलच्या मेन कॅनलचं पाणी खणलं तर डिस्ट्रीब्युटरीला कुठून येईल? वरचाच मेन दरवाजा बंद झाला, तळ्यातून बाहेर यायचं. डिस्ट्रीब्युटी गावात वाडीला जे पाणी येतंय वितरिकेतून, ते पाणी आपण मग त्याच बंद होत आहे बरं का. इकडंच भांडणं, इकडे दगड इकडं लावाले, इकडे दगड इकडं लावाले. हे कोणी एका डोसक्यात घातले खोरे, पाणी आणायला गेले ते. अरे भांडणं काम झालं रे? म्हणले भांडणं पाण्यामुळं झाले, काच्या कॅनलचं पाणी घेण्यामुळं. बरं, डोसके पुढे आलं का कॅनलला पाणी? येणार आहे म्हणालेत. पाणी परवा दिवशी सुटणार आहे, भांडणं आज झाली. कशी गंमत आहे. अरे तसं जगात देव आहे बाबा, प्रतितीगत झाला तर आईशिया प्रतितीचा आवा खवरा पवाडू होय चराचरा, आणि तो महात्मा धनुर्धरा दुर्लभाथी.
येर बहुत जोडती किरीटी. महाराज बखळ मिळतात, हा लक्षात घ्या. पण असा महाराज नाही. जगातून या ज्ञानाचा विषय देव झाला. जयाचे ज्ञान विशोनेने जाणीव मजे का तेची जाणे, आयुष्य लाभे तरी जिने एरवी मरण. दुसरी ओवी आहे, पानियाहून बहुवे तुपी गुण किर आहे, परी मीना काय होय असणे थेत. पाण्याहून तूप महाग आहे, पाण्याहून तूप स्वादिष्ट आहे, चवदार आहे, धष्टपुष्ट करतंय शरीराला, बरं का. परंतु मासोळ्याला काय करायचं त्या तूप, मासोळ्याला पाणीच पाहिजे. तसं खरा साधू देवाच्या भजनात रंगून गेला, बरं का. असे माऊली म्हणतात, माझ्या जीवनात दुसरं राहिलंच नाही, बरं का. निवृत्ती दासा वेगळे सांगावया नाही उरले. तुम्हाला सांगाव कथा कोणाची, ते मनातच विषय राहिला नाही, ते मनच मन राहिलं नाही. स्वला भला भलेपणे मन मनपणा धरू नये. शिवतले जैसे मागच सांगितले होय आपुलेने, मीठ पाण्यात गेल्यावर मीठच राहत नाही, पाणीच होतं. तसं देवाच्या भजनानं, देवाच्या दर्शनानं महाराज येतं निमिष न लगे मन वेधिता, एवढी तुझी दर्शन झालं न देव झाले माऊली. जगात काहीच उरलं नाही येत असल्या प्रकारचं. ज्ञानदेव 22 जन्मे बाबा बाळ तोडिली भवाब्धीची कर्मे बाबा बाळ चंद्र अर्क तारांगणे बाबा बाळचंद्र. चंद्र अर्क, अर्क म्हणजे सूर्य, चंद्र म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माझ्या माऊलीचा झेत असल्या प्रकारचा ध्वज आहे. ध्यानात ठेवा, तवर नाव राहणार येत. जववरी चंद्र सूर्य तवरी कीर्ती घट स्थिर. निवृत्ती सखा माझा दीनदयाळ श्री गुरु अलंकापुरी स्थापियले दिधला विठ्ठल उच्चारू समाधी जीवन माझे वरी अजान वृक्ष तरू. समाधी कशाला म्हणतात? शिवशंभू महाराज समाधी हरीची,
समसुखे विना,
औ समाधी हरीची समसुखे वीन.
समसुखे विना न साधेल
समसुख असल तर समाधी, ना तर त्याच्या वीन काय नसाधेल जाण द्वैत बुद्धी.
न साधेल द्वैत द्वैत
द्वैत असलं, बुद्धीला बोध भेद असला तर देव कळत नाही, आणि बुद्धीला बोध असला तर मग हे तसल्या प्रकारचं हे मोठे मोठे माणसं कीर्तन कट करायलेत आमचे गरीबाचे. कोणी येतात पाहिलं मोठी अवघड कथा आहे. लई लोक चालू हो. मला एका शाळेचं उद्घाटनाला बोलिलं. हां, झालं मग कीर्तन. पोरायला प्रमाणपत्र द्यायचे होते शाळेतल्या पास झालेल्या. 2-3 फोटो काढणारे होते. ते ना असं बरोबर बसा महाराज, हां कालर बरोबर खटकून दाबायचं. काय हजार वेळेला दाबलं असेल काय. दुसरा महाराज मोठा होता माझ्यापेक्षा, ते असा टोपीवाला काँग्रेसचा माधवराव पाटील, झरीचा नाही. ते कोणता गाव आहे दुसरा
किनाळकर,
कोणतं तिकडं एक आहे की माधवराव पाटील,
किनाळकर,
किन्नाळकर.
शेळगावचा. ते संगत होता, दोघाला सारखं बशिलं. उद्या पेपरावर पाहिलं मी घेता फोटो, मग एकही आली नाही, शेळगावकराच्या सगळ्याच आल्या. मला बा असं कसं झालं, तर मला तर धाबाऱ्या बशिलं चांगलं, त्या माणसाने घेत मग काल नाही, याच्या हातात हे कट करायचं आणि जोडायचं द्या सर. पण त्याच्या हातात काहीच नाही, भेदच राहिला नाही महाराज येत. हो, समाधी जीवन माझे वरी अजान वृक्ष तरु, जववरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती घट स्थिरू, हळूहळू गळती गळे गळू लागली सकाळी, उच्चारिता कृष्ण नाम भेने पळीजे कळी काळी. गळतीचा अभंग आहे, महादेवाच्या गळतीचा अभंग आहे, त्याच्यात उतार आहे येत असल्या प्रकार. तर पाठपीठ काही जाऊ यायला आता पाठ करायचं कामच ठेवलं नाही सरकारानं. असं बोच करलं त्या याला पाठी त्या खिशातल्या याला की तवाच काढायला. आता नाही काय ना, आज अभंग काढलाच ते कोण आणून दाखिला आमच्या महाराजाला मारकंड करायला. हे बघा म्हणले, हे बघा तसं साफळ्यावानी करू नका, बघा म्हणले, हे बघा भेंगात दिसायला. बरं आहे बाबा, तुमच्या नशिबानं झालं, गेले आमचे दिवस निघून, द्या सोडून. महाराज म्हणतात निवृत्ती दासा वेगळे सांगावया नाही उरली, बरं का विठोबा नेनो कैची भेटी, उरणे नाही जिभेसाठी. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.